अहमदनगरमधल्या तूर खरेदी केंद्रावरती तूर खरेदी पुन्हा एकदा सुरू झाली आहे. येथील जामखेड, नगर, मिरजगाव, शेगाव, पाथर्डी आणि नेवाशामध्ये तूर खरेदी सुरू आहे. 2 मे पासून ते आतापर्यंत जवळपास 6498 क्विंटल तुरीची खरेदी करण्यात आली आहे. या तुरीची किंमत अंदाजे 1 कोटी 28 लाख इतकी आहे. जिल्ह्यामध्ये अंदाजे 25,500 क्विंटल तूर शिल्लक होती. त्यापैकी 2-3 दिवसांमध्ये उर्वरित तूर खरेदी करण्याचं आश्वासन नाफेडनं दिलंय. राज्यातल्या शेतकऱ्यांची तूर 31 मे पर्यंत खरेदी करण्याची परवानगी केंद्र सरकारने राज्य सरकारला दिली खरी, मात्र तूर खरेदीचा सरकारी आदेश राज्यातील बहुतांश बाजार समित्यांना मिळालेलाच नाही. त्यामुळे अनेक बाजार समित्यांमध्ये तुरीची खरेदी अद्याप बंदच आहे. वाशिममध्ये शेतकरी 50 ते 60 ट्रक घेऊन बाजार समितीच्या बाहेर उभे आहेत, मात्र सरकारी आदेश न मिळाल्यामुळे तुरीची खरेदी होऊ शकलेली नाही. यवतमाळ बाजार समितीतही ही स्थिती पाहायला मिळते. जिल्ह्यामध्ये अजून 2,14,000 क्विंटल तूर खरेदी करणं शिल्लक आहे. धुळ्यातील साक्री पिंपरनेर गावामधल्या धाडणे फाट्यावरती मिनी ट्रक रिक्षा दुचाकीवर मध्ये तिहेरी अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 5 जण ठार झालेले आहेत, 6 जण जखमी झालेत. धाडणे फाट्यावरील अपघातानंतर तीनही वाहनांनी पेट घेतला. 6 जखमींपैकी तिघांवरती साक्री ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर उर्वरित 3 जखमींना धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यवतमाळ नागपूर मार्गावरती औषधं घेऊन जाणाऱ्या ट्रकला अपघात झालेला आहे. या ट्रक चालकासह क्लीनर गंभीर जखमी झालाय. सेलसुरा इथे यशोदा नदीच्या पुलावरून साधारण 25 फूट खाली हा ट्रक कोसळला. गोव्यावरून नागपूरकडे जात असताना ट्रकवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडल्याचं सांगितलं जात आहे. या अपघातांमध्ये औषधांचंही मोठं नुकसान झालं असून हा आकडा काही लाखांच्या घरात असल्याची माहिती मिळतेय. लातूर मुंबई एक्सप्रेस बीदरपर्यंत सोडण्याच्या निर्णयाचा तीव्र विरोध होतोय. लातूर रेल्वे स्थानकावरती पंढरपूर निजामाबाद एक्सप्रेस समोर रेल रोको करण्यात आला. रेल्वे बचाव कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी आणि लातूरकरांनी हे आंदोलन पुकारलंय. यावेळी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. लातूर एक्सप्रेस बीदरपर्यंत नेण्याचा निर्णय झाल्याने लातूरकरांनी त्याला विरोध केलाय. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी नगर परिषदेला टाळं ठोकण्यात आलेलं आहे. सत्ताधारी शिवसेनेच्या विरोधात आंदोलन करत राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी हे आंदोलन केलं. शहरामध्ये पाणी टंचाई, घनकचरा, नालेसफाई, शौचालयांची चौकशी आणि आठवडी बाजाराचा ठेका या समस्या प्रलंबित आहेत, या सोडवण्याची मागणी करत हे आंदोलन करण्यात आलं. विरारजवळच्या अर्नाळा गावामध्ये हवनकुंडाचं खोदकाम करताना एक देवीची मूर्ती आढळलेली आहे. अर्नाळ्यातील कोळीवाड्यामध्ये दरवर्षी नवचंडी यज्ञ केला जातो. हवनकुंडासाठी खड्डा खोदायला सुरुवात झाली असता 3 फूट अंतरावरती देवीचा मुखवटा असलेली ही मूर्ती खोदकाम करणाऱ्यांना आढळली, त्यांच्या नजरेस पडली. त्यानंतर पूर्ण खोदकाम करून या मूर्तीला बाहेर काढण्यात आलंय. 1 फूट उंचीची ही मूर्ती आहे.
सांसद आदर्श ग्राम योजनेअंतर्गत अडसूळ आणि अमरावतीतील यावली शहीद हे गाव दत्तक घेण्यात आलेलं आहे. गावातील नाला खोलीकरण आणि नाल्यावरती भिंत बांधण्याचं काम जलसंपदा विभागाकडून करण्यात आलं. मात्र याबद्दल खासदारांना कोणती सूचना न देता काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर आणि भाजपचे राज्य मंत्री प्रवीण पोटे यांच्या हस्ते या कामांचं उद्घाटन करण्यात आलं. जलसंपदा विभागाकडून अशा पद्धतीने डावलण्यात आल्यामुळे नाराज झालेल्या अडसूळ यांनी राज्याच्या मुख्य सचिवांकडे तक्रार दाखल केली आहे. रायगड जिल्ह्यातील पेण खालापूर मार्गावरील धामणी गावाजवळ 10 ते 18 वयोगटातील 2 मुलांचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. अर्धनग्न अवस्थेतील या मृतदेहांशेजारी एक ATM card सापडलंय. या मृतदेहाजवळ बाईकही सापडली असून गेल्या काही दिवसांपासून ही बाईक चोरीला गेल्याची माहिती समोर येते आहे. त्याचबरोबर ATM card देखील चोरीला गेल्याने हा अपघात झाला की घातपात आहे असा संशय व्यक्त केला जातोय. नाशिकच्या पंचवटी कारंजा परिसरामध्ये एका वेटबिगाराची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली आहे. परिसरातील इंद्राणी ट्रॅव्हल्सच्या कार्यालयाबाहेर हा 45 वर्षीय वेटबिगारी झोपला होता. काही अज्ञातांनी डोक्यात दगड घालून त्याची हत्या केली. स्थानिकांनी याबद्दल माहिती देताच पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. परिसरातील सीसीटीव्हीच्या मदतीने आरोपींचा शोध घेतला जातोय. दरम्यान मृताची ओळख अद्याप पटलेली नाही. कोल्हापुरात एका प्रेमी युगुलानं आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. हातकणंगले तालुक्यातील हर्ले गावातील एका शेतामध्ये विष पिऊन या दोघांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. दोघांची प्रकृती चिंताजनक असून कोल्हापुरातील CPR रुग्णालयात या दोघांवरही उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेतील तरुणी अल्पवयीन असल्याची माहिती पोलिसांकडून मिळते आहे. जबरदस्तीने मोबाईल नंबर मागणाऱ्या तरुणाला विरोध केल्यामुळे अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. विशेष म्हणजे पीडित तरुणीचा छळ करणाऱ्यांमध्ये 3 तरुणींचा देखील समावेश असल्याचं तपासात समोर येत आहे. पीडित तरुणी येथील कॅम्प परिसरातील नळावरती पाणी भरण्यासाठी गेली होती. यावेळी तिचा विनयभंग करण्यात आला. या प्रकरणी तरुणीने तक्रार केल्यानंतर 6 जणांवरती पोलिसांनी कारवाई केली आहे. अकोल्यातील जगतसिंग कुशवाहा हत्या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. सोमवारी सकाळी आपातापा म्हैसांग रस्त्यावरती कुशवाह यांचा मृतदेह आढळला होता. त्यांच्या मानेवरती, डोक्यावर आणि इतर ठिकाणी वार केल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे ही हत्या असल्याचं कळत आहे. घटनास्थळी पोलिसांना एक दुचाकी, कोयता आणि दारूच्या बाटल्या आढळल्या. त्यावरून तपास पोलीस अधिकाऱ्यांकडून अकोल्यातून एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. अनैतिक संबंधातून हत्या झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. गोंदिया शहरामध्ये संशयास्पदपणे वावरणाऱ्या एका व्यक्तीपैकी एका व्यक्तीला पोलिसांनी अटक केलेली आहे. रेलटोली परिसरामध्ये पोलीस गस्त घालत होते. यावेळी संशयास्पदपणे वावरणाऱ्या व्यक्तीची तपासणी पोलिसांकडून केली जाते. यावेळी 4 पैकी 3 व्यक्तींना पळून जाण्यात यश आलंय, तर एकाला पोलिसांनी अटक केली आहे. या व्यक्तीकडून 6 कोयते आणि 2 दुचाकी जप्त करण्यात आल्यात. कोयते घेऊन फिरण्यामागे या व्यक्तीचा नेमका काय उद्देश होता याचा पोलीस तपास करतायत.
मोठ्या कष्टाने पिकवलेल्या टरबूजाला अवघा 1 रुपया किलो भाव मिळत असल्यामुळे निराश झालेल्या शेतकऱ्यांनी 2 टन टरबूज फुकटात वाटलेत. अमरावती बाजार समितीत हा प्रकार घडलेला आहे. बाजार समितीमध्ये काही शेतकरी टरबूज विकण्यासाठी आले, मात्र टरबूजाला कवडी मोलही भाव मिळत नसल्यामुळे या शेतकऱ्यांनी ते फुकट वाटण्याचा निर्णय घेतला आणि आपला निषेध नोंदवला. जिल्हाधिकारी कार्यालयात तसंच कार्यालयाबाहेर हे टरबूज घेण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली. नागपुरातील भूमाफिया ग्वालबंसी काका पुतण्याने केलेल्या अतिक्रमणावरती प्रशासनानं अखेर हातोडा चालवलेला आहे. नागपूरच्या कोराडी परिसरात असलेली तवक्कल झोपडपट्टी हटवण्यात आली आहे. भूमाफिया दिलीप ग्वालबंसी, त्याचा भाऊ भाजप नगरसेवक जगदीश ग्वालबंसी आणि या दोघांचा पुतण्या काँग्रेस नगरसेवक हरीश ग्वालबंसी या तिघांच्या विरोधात जमीन बळकावल्याचे आरोप आहेत. जगदीश ग्वालबंसीने कोराडी रोडवरील शासकीय भूखंडावरती कब्जा करत ही झोपडपट्टी वसवली होती. या झोपडपट्टीमध्ये अनेक अवैध धंदे चालवले जात होते.